पुण्यात गुलियन_बॅरी_सिंड्रोम याचे 22 संशयित रुग्ण आढळलेले आहेत. रुग्णांचे नमुने ICMR MIVला पाठवण्यासाठी तपासणीसाठी पाठवण्यात आलेले आहेत. गुलियन_बॅरी_सिंड्रोम हा न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आजाराचा एक प्रकार आहे. पुणेकरांसाठी महत्त्वाची बातमी अशी की गुलियन_बॅरी_सिंड्रोम म्हणजे नसांवर परिणाम करणारा हा आजार आहे. तर गुलियन_बॅरी_सिंड्रोम आजारामुळे स्नायू कमकुवत होतात. या स्नायूंमध्ये अतिवेदना होतात आणि स्नायूंची संवेदना कमी होते. गुलियन_बॅरी_सिंड्रोममुळे अर्धांगवायूचा सुद्धा धोका निर्माण होतो. हाताची बोटं आणि पायात वेदना, कमजोरी, चिडचिड अशी लक्षणं या आजाराची आहेत. त्यामुळे खबरदारी घेण्याचेही सांगण्यात येत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.